ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मैत्रिणीची हत्या करून खाडीत उडी मारलेल्या तरुणाचा 3 दिवसांनी मृतदेह शुक्रवारी आढळून आला. वाघिवली येथील गणेशपुरी जेट्टीलगतच्या परिसरात हा मृतदेह मिळाला. त्याच्या नातेवाईकांकडून मृतदेहाची ओळख पटली असल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र त्याने असे का केले याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. भाविका मोरे या विद्यार्थिनीची हत्या झाल्याची घटना बुधवारी संध्याकाळी घडली होती. भाविकाची हत्या केल्यानंतर स्वस्तिक पाटीलने खाडीत उडी मारून आत्महत्या केली होती. त्याला वाचवण्यासाठी मच्छीमारांनी प्रयत्न केला, मात्र तो पाण्यासोबत वाहून गेला होता. अखेर शुक्रवारी वाघिवली येथील गणेशपुरी जेट्टी परिसरात त्याचा मृतदेह आढळून आला. नातेवाईकांनी त्याची ओळख पटवली. मात्र त्याने असे का केले याचा खुलासा अजूनही होत नसून पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. नवी मुंबई परिसरात रोजच अशा एकामागून एक घटना समोर येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.